नमस्कार, मी डॉक्टर मंदार सुरेश देशपांडे, इचलकरंजीतील Safalya Fertility and Medical Care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण ANC म्हणजे Antenatal Checkup म्हणजेच प्रसुतीपूर्व तपासणी याविषयी थोडक्यात जाणून घेऊ. तर घरी आपल्या घरातल्या एखाद्या स्त्रीने बातमी दिली की तिला प्रेग्नन्सी असू शकते किंवा प्रेग्नन्सी असते, त्यावेळेला ज्यावेळेला डॉक्टरांच्याकडे व्हिजिट केल्यानंतर दर महिन्याला साधारण डॉक्टर बोलवतात काही विशिष्ट तपासण्या करण्यासाठी. त्यामध्ये रक्ताच्या तपासण्या असतील किंवा पेशंटचं ब्लड प्रेशर असेल, वजन असेल, उंची, ह्या सर्व गोष्टी तपासण्यासाठी जी तपासणी केली जाते आणि बाळाची वाढ बरोबर आहे की नाही ही बघितले जातं, त्याला प्रसुतीपूर्व तपासणी असे म्हणतात. Antenatal Checkup कधी सुरू करावे? ज्या क्षणी कुठल्याही स्त्रीचे पिरियड मिस होतील किंवा तिने जर समजा प्रेग्नन्सी टेस्ट केली आणि ती पॉझिटिव्ह आली तर त्या क्षणापासून, त्या वेळेपासून प्रसुतीपूर्व तपासणीसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. Antenatal Checkup हे कशासाठी करायचे? त्या अँटीनेटल चेकअपचे काही उद्दिष्ट आहेत. सुरक्षित माता आणि सुरक्षित बालक हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सुरक्षित माता आणि सुरक्षित बालक याचा अर्थ काय, तर प्रसूतीमध्ये गरोदर स्त्रियांच्या शरीरामध्ये बरेचसे बदल घडत असतात. त्या बदलाला गरोदर स्त्रीचे शरीर कसा रिस्पॉन्स देते, कशी त्यांची जडणघडण होते याकडे लक्ष देणे म्हणजे Antenatal Checkup करणे होय. Antenatal चेकअपमध्ये सर्वसाधारणपणे आपण प्रेग्नन्सी ही तीन भागांमध्ये विभागली असते. फर्स्ट ट्रायमिस्टर हे पहिल्या 3 महिन्यामध्ये, सेकंड ट्रायमिस्टर हे मधल्या 3 महिन्याचे आणि थर्ड ट्रायमिस्टर हे शेवटच्या 3 महिन्यामध्ये प्रेग्नन्सीचा कालावधी विभागलेला असतो. अर्थात ज्या वेळेला Antenatal Checkup सुरू असते म्हणजे ह्या 3 महिन्यांमध्ये ज्या वेळेला प्रेग्नन्सी इव्हॉल्व्ह होत असते, म्हणजे प्रेग्नन्सी सुरू असते आणि बाळाची वाढ होत असते, त्या दरम्यान होणारे काही कॉम्प्लिकेशन्स असतील तर ते आपल्याला लवकरात लवकर ओळखता यावेत आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट लवकर सुरू करता यावी ह्या दृष्टीने ही तपासणीची रचना केलेली आहे. फर्स्ट ट्रायमिस्टर सोनोग्राफी ही आपल्याला डायग्नोसिससाठी उपयोगी पडते. त्यानंतर साधारणपणे 11 ते 13 आठवडे, 14 आठवड्यापर्यंत आपण NT scan म्हणून सोनोग्राफी असते ती करू शकतो. NT स्कॅनमध्ये आपल्याला बाळाच्या नाकाचे हाड बरोबर वाढ झाले आहे का नाही, तसेच मानेच्या इथला एक न्यूकल ट्रान्सलुसन्सी हा भाग बरोबर आहे का नाही ह्याच्यावरून आपल्याला काही अनुवंशिक आजारां जसे डाऊन सिंड्रोमसारख्या आजारांची प्रेडिक्टेबिलिटी करता येते. ह्या सोनोग्राफी बरोबरच डबल मार्कर टेस्ट ही रक्ताची महत्त्वाची तपासणी करून त्याच्याबरोबर अजून 2 तपासण्या ज्याच्यामुळं बाळ मतिमंद व्हायची शक्यता वाढते. ह्याचे आपण सुरुवातीलाच निदान करू शकतो किंवा प्रेडिक्शन करू शकतो आणि ह्या टेस्ट जर पॉझिटिव्ह असतील तर आपल्याला त्या बाळासाठी कन्फर्मेटरी टेस्ट करणं गरजेचे असते, जेणेकरून आपण पुढच्या स्टेप्स गरजेप्रमाणे लागतील त्या करू शकतो. ह्याचबरोबर आपण सुरुवातीला प्रेग्नन्सीमध्ये काही महत्त्वाच्या रक्ताच्या तपासण्या करतो, जसे एक म्हणजे अंगात रक्ताचे प्रमाण किती आहे, दुसरं आहे ब्लड ग्रुप, तिसरं आहे युरिनमध्ये काही इन्फेक्शन आहे का, ह्याच्यासाठी आपण युरिन रुटीन करू शकतो. त्याच्यानंतर आमच्या इथे आम्ही साफल्य हॉस्पिटलमध्ये GCT म्हणजे ग्लुकोज चॅलेंज टेस्ट नावाची प्रेग्नन्सीमधली शुगर ओळखण्यासाठीची तपासणी केली जाते, जी जनरली सगळीकडे केली जात नाही. तर ही ग्लुकोज चॅलेंज टेस्ट म्हणजे काय, तर गर्भवती पेशंटला 75 ग्रॅम ग्लुकोज आपण खायला देऊन 2 तासानंतर पेशंटच्या रक्तातली साखर तपासून बघतो. ही साखर जर 140 पेक्षा जर जास्त असेल तर त्या पेशंटला डायबिटीसची शक्यता वाढते आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्सचे प्रमाण म्हणजे बाळावरती होणारे कॉम्प्लिकेशन्सचे प्रमाण पण वाढू शकते. त्यामुळे हे जेवढ्या लवकर आपण डिटेक्ट करू, पुढचे बाळावरती होणारे परिणाम आपण नक्कीच टाळू शकतो. थायरॉइड नावाच्या ग्रंथीचा आजार आहे, ज्याचं काम बरोबर नसेल तर त्यामुळे डायरेक्ट बाळाच्या वाढीवरती परिणाम होतो. हे सुद्धा आपण थायरॉइडची तपासणी करून त्याच वेळेला चेक करून बघू शकतो. टॉक्सो म्हणून एक प्रकारचे विशिष्ट प्रकारचे जंतू असतात जे मांजराच्या शरीरावरती राहतात आणि ते हवेतून प्रेग्नंट पेशंटच्या शरीरात गेले किंवा सततच्या मांजराबरोबरच्या संपर्कामुळे त्या पेशंटच्या शरीरात गेले तर त्याचा गर्भावरती परिणाम होतो आणि काही वेळेला अचानकपणे 9व्या महिन्यामध्ये बाळाचे ठोके बंद पडणे किंवा बाळाच्या मेंदूमध्ये पाणी तयार होणे, ज्याला हायड्रोकॅफॅलस म्हणतो, किंवा इतर काही व्यंग होणे ह्या शक्यता जास्त बळवतात. मग ह्याची सुरुवात आपल्याला जर फर्स्ट ट्रायमिस्टरमध्येच म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्येच जर कळाली तर आपण हे नक्कीच होणारे दुष्परिणाम टाळू शकतो. तर अशा काही 5 ते 6 प्रकारच्या तपासण्या असतात ज्या आपल्याला लवकरात लवकर निदान करण्यासाठी उपयोगी पडतात. ह्यातील GCT आणि टॉक्सो ह्या तपासण्या आम्ही आमच्या साफल्य हॉस्पिटलमध्ये स्पेसिफिकली प्रत्येक गरोदर स्त्रीच्या करून घेतो. तर आत्तापर्यंत आपण फर्स्ट ट्रायमिस्टरच्या तपासण्या सध्या आपण बघितल्या. पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण सेकंड ट्रायमिस्टर आणि थर्ड ट्रायमिस्टर मधले पेशंटमध्ये होणारे बदल आणि त्यांना काय तपासणी करायचे आहेत ह्याची माहिती घेऊ. धन्यवाद.